नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अठरा नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरतो. तालुका जिल्हा धुळे आहे. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी अशा जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. हे बघा बाजार वगैरे बघा, एकदम फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. अं, जास्त करून बाजारामध्ये व्यापाऱ्यांचेच बैल वगैरे आलेले असतात. त्यांची तुम्हाला आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. अं, व्या कशी काही गॅरंटी वगैरे कशी राहणार आहे ते तुम्हाला पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. आणि काही व्यापाऱ्यांचे तुम्हाला आपण नंबर पण देणार आहोत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. खास करून आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवत असतो. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण साठ हजार, पन्नास हजार, चाळीस हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार असे किमतीचे आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण बाजारातील तुम्हाला आपण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा मित्रांनो, आता आपण तुम्हाला टिंगू शेटची दावण दाखवतोय. <clears throat> आज तरी त्यांच्याकडे दहा बारा बैल आहेत. बघू शकता तुम्ही, गावरान माळवी जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. गॅरंटीच्या जोड्या राहतील त्यांच्याकडच्या. ही जोड कशी शेटी?
फुटकर आहे, फुटकर आहे तिघं.
हे फुटकर आहे का तिघी वेगवेगळे?
हा, वेगळे वेगळे.
काय आहे सांगायचे की आठ याचे अठ्ठावीस,
याचे सांगायचे अठ्ठावीस हजार. हो, याचे पंचवीस सांगायचे.
पंचवीस.
हो, त्याचे बी अठ्ठावीस आहे. ते तिघांची गॅरंटी.
गॅरंटी तिघांची? तिघांची गॅरंटी राहणार आहे.
हो, ही जोडीची पंचावन्न हजार आहे.
गॅरंटी. जोडीचे पंचावन्न फक्त.
हो,
अगो त्याच्यामध्ये होईल.
तो दोन तीन हजार कमी बावन्नला देऊन देऊ.
तर बघा मित्रांनो, बावन्न हजार देणार आहे, पंचावन्न सांगायचे, यांचे साठ सांगायचे.
यांचे साठ हजार सांगायचे. हो, करून घेऊ कमी जास्ती.
गरीब एकदम.
एकदम गरीब.
बरोबर बरोबर.
त्यांचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर सांगायचे.
हो,
चालायला कसे?
कंपनी एकदम.
एकदम कंप्लीट आहे. बरोबर बरोबर.
सहा सात येतो.
आणि सहा सात हाती.
हो,
बरोबर बरोबर. गॅरंटी राहील आपल्याकडून.
सर्व गॅरंटी राहील.
बरोबर. नंबर बोला पाहिजे शेट तुमचा.
आपला पैसे सेट तीनशे एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील.
हो, हे गावरान एक छोटा गावरान.
समोर हा छोटा ग्राउंड आहे. तर बघा मित्रांनो, हा एक गा गावरानीमध्ये आहे एक बघा. हे वेगवेगळे सिंगल सिंगल आहे, सिंगल सिंगल आहे. आणि हा जो आहे याचे पंचावन्न सांगायचे, त्यांना बावन्नला द्यायची जोडी. हे बघा, नेहमी कायम बैल राहतात त्यांच्याकडं. दर मंगळवारी म्हणजे इतर दिवस जरी आले तरी भेटतील, कारण की कायमची त्यांची दावण आहे. तुम्हाला थोडं मागून आपण बैल दाखवून देतो, म्हणजे मागून पुढून हातपाय पूर्ण त्यांचे. हे बघा, हे बघा, एक नंबर बैल आहे. हे बघा मित्रांनो, गावरान बैल आहे. गावरान बैलांना काही वांधा नाही, कुठेही टाका कामाला, नो टेन्शन. हे बघा, तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईच्या साईडचे व्यापारी आहेत, त्यांनी पण एक बैल आणलेला आहे बाजारामध्ये. बैल वगैरे भारी आहे मित्रांनो. हे बघा गावरांमध्ये एक नंबर आहे. हो, एकाच आणलाय का आपण आज?
तीन होते, दोन दिले, एकच बाकी.
दोन दिले का आपण? अं, काय सांगायची याची किंमत?
याचे सत्तावीस सांगायचे.
सत्तावीस सांगायची. चालू सर का मला?
सर्व कामाला चालू, एक रुपयावर देऊ आपण.
तर बघा मित्रांनो, एक रुपयावर बैल देणार आहे, सत्तावीस हजाराला सांगायची किंमत आहे. पूर्ण गॅरंटी असणार आहे बैलाची. असे बैल मित्रांनो सीझनमध्ये चाळीस चाळीस हजारला विकले जातात असे बैल आहे. हे बघा, आणि आता सत्तावीस हजारला आहे ते पण सांगायचे, त्याच्यामध्ये परत कमी जास्त होईल आणि पूर्ण गॅरंटी राहील. भाऊ तो तुमचा नंबर बोला बरं मग.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
दोनाचे बरोबर.
दोंडाचे.
तर बघा मित्रांनो, दोंडाच्याचे कायम बैल राहतात त्यांच्याकडं. बैल वगैरे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, हे पण आपलं भाऊसाहेब आपलं दोंडाच्याचे व्यापारी आहेत बैल बाजारमध्ये, त्यांच्याकडं कायम बैल राहतात, दावण राहते त्यांची. अं, किती आज चार आहे का आपल्याकडं?
चार चार
बरोबर. काय किंमत वगैरे यांची?
त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट सांगायची आहे का?
हो,
बरोबर. चालू सर्व का मला?
बिलकुल सर्व गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील. बरोबर. आणि हे वाले पंचावन्न का?
पंचावन्न हजार. हो, गावरानी प्युअर,
प्युअर गावरांमध्ये आणि सर्व कामाला चालू आहे.
सर्व गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहते. ओळख राहिली तर उधार सुद्धा बैल देतात ते. म्हणजे दोंडाच्या बाजारामध्ये जास्त करून असं विश्वासावर व्यवहार चालतो, उधार जास्त जोड्या देतात. हे बघा, दोन जोड्या आहेत त्यांच्याकडं. तर तुमचा नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
कायम बैल मिळतील आपल्याकडं.
कायम
तर बघा मित्रांनो, बाराही महिने बैल मिळतील तुम्हाला. ऊस तोडीला लागो, कशाला लागो, दहा बैल लागो, वीस लागो, कायम बैल मिळतील तुम्हाला त्यांच्याकडं. जर कोणाला बैल खरेदी करायची असेल, आपण नंबर दिलेला आहे, गॅरंटी आहे पूर्ण त्यांच्याकडून. उधार सुद्धा बैल देतात ते आणि घरी सुद्धा बैल राहतात त्यांच्याकडं.
घरी बिल आपल्याकडं.
गुरुवारचा दोंडाईचा बाजार असतो, तिथं त्यांची दावण असते दर मग गुरुवारी. मित्रांनो, भूषण भाऊंनी किती बैल आहे भूषण भाऊ आज?
सहा बैल ते दोन तिकडे एक चार इकडे.
हे ठेला रे आपले का?
हा त्याला
बरोबर.
त्या बैलला या बघ.
तर बघा मित्रांनो, भाऊंकडे आज सहा बैल आहे, एक ठेलारी जोडी आहे खिल्लारी, आणि एक आहे आणि तिकडे एक आहे. बरोबर. यांचे किती आहे भूषण भाऊ सांगायचे?
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये सांगतोय, फायनल पासष्ट हजारचे द्यायचे.
एकाहत्तर फायनल पासष्टला द्यायची, एकाहत्तर सांगायची. चालू सर्व का मला?
सर्व कामाची गॅरंटी, लोखंड्या सोडून सर्व गॅरंटी.
सगळी गॅरंटी आपल्याकडून. बरोबर. मार्केट लोखंडे सोडून सर्व गॅरंटी राहणार आहे. आणि या ठेलारीची
त्याला रेचे सांगायचे पंच्याण्णव सांगतोय, पंच्याऐंशी हजारचे फायनल देणार.
पंच्याऐंशी हजारला द्यायची.
हा ते लोखंड्याची गॅरंटी घेऊ त्यांची.
यांची लोखंड्याची गॅरंटी सर्व गॅरंटी राहणार आहे आणि गरीब एकदम मारायला येत नाही.
सर्व गॅरंटी. मारायला येत नाही, गरीब आहे सर्व.
तर बघा मित्रांनो, गरीब आहेत, मारायला येत नाही, गॅरंटी पूर्ण राहणार आहे त्यांच्याकडून. अं, भूषण भाऊ, तुमचा नंबर बोला बरं.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
आपल्याकडून मार्के पैशाची गॅरंटी राहील.
मारक्या बशाची उसपट्याची पूर्ण गॅरंटी राहील.
बरोबर. आणि जवळपास ओळखीची राहील, उधारी पण.
उधार देऊ आपण बैल, ते नाही टेन्शन घ्यायचं. ओळख आणून द्यायचे, अर्धे पैसे देऊन द्यायचे, बैल घेऊन.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जवळची जर ओळख राहिली तुमची तर तुम्हाला उधार सुद्धा बैल मिळणार आहे, कारण की गॅरंटीचे बैल आहे त्यांचं, त्यामुळे उधार देत असतात. ज्याची गॅरंटी राहते मित्रांनो ते उधार बैल देतात. बघा, हे बघा बैल एकदम मोठे मोठे बैल आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल संपर्क करा. हे बघा बाजार वगैरे बघा, एवढ्याच साईडमध्ये पूर्ण दोंडाईचाचेच व्यापारी आहेत. हे बघा इकडं आता परत दोंडाईचाचे व्यापारी संजय चौधरी. इकडची जोड आहे का हो?
हा,
तर बघा मित्रांनो, म्हणजे लागून जाते जोड तिघींची, इकडे तिकडे चालून जातात.
कोणती जोड लावा त्यानं. हा, तिघांची जोड लागते.
बरोबर.
तिकडे तिकडे फिरवा.
काय मग यांचे सांगायचे?
त्यांची पंच्याहत्तर हजार, यांची एकाहत्तर हजार.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हे घेतले तर पंच्याहत्तर, ते घेतले तर एकाहत्तर हजार रुपये ही जोडी.
व्यवहार दोन जाईल कमी अधिक करून.
बरोबर. व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. मोठे बैल आहे, गॅरंटीचे मोठ्या मापाचे बैल आहेत. बरोबर. बोला नंबर बोला मग तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास.
बरोबर बरोबर. चालू सर्व कामाची गॅरंटी राहील.
सर्व कामाची गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी वगैरे पूर्ण राहणार आहे. दोनाचे व्यापारी कायम दोनाच्या बाजारामध्ये त्यांची दावण असते. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास तुम्ही नक्कीच संपर्क वगैरे करू शकता. हे बघा. तर बघा मित्रांनो, आता बाजार बघा, सर्व बा एवढ्या साईडमध्ये अं, जास्त करून व्यापारीच आहेत. आता धुळेच्या बाजारामध्ये अं, शेतकरीच्या जोड्याच्या विक्रीला आहे, कमीच राहतात जास्त करून व्यापारी, कारण की हेच व्यापारी इतर दिवस फिरून शेतकऱ्यांकडून जोड्या त्यांनी खरेदी वगैरे केलेल्या असतात. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून परत दोन महिन्यानंतर शेतकरी जोड्या खरेदी करतील. आता तर विकत आहेत, पण परत त्यांना खरेदी करावे लागणार आहे. हे बघा, आणि दोन तीन महिन्यानंतर सर्व बाजार चालू होणार आहेत आणि सर्व बाजाराचे आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहोत. सध्या कसं आहे, अं, बैल बाजार एवढा मंदीसारखा आहे, त्यामुळे आपण जास्त तुम्हाला अं, बाजार आता आपण दाखवत नाही, पण थोड्या दोन एक महिन्यानंतर तुम्हाला सर्व धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, सर्व जिल्ह्याचे तुम्हाला आपण बाजार दाखवणार आहोत. एम पीचे सुद्धा तुम्हाला खेत्याकडचे आपण अं, बाजार वगैरे दाखवणार आहोत.